I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. बऱ्याच लोकांचे Tata Motors सर्व्हिस सेंटरबद्दल क्वेश्चन्स होते आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की सर्व्हिस इम्प्रूव्ह केली पाहिजे. तर आज मित्रांनो आपण पोहोचलोय टाटा मोटर्सच्या सर्व्हिस सेंटरला, जे नवीन सर्व्हिस सेंटर ओपन झालेलं आहे, रुद्र मोटर्स, हिंजवडी, पुणे. आज आपण चेक करणार आहोत खरंच जे Tata Motors बोलते सर्व्हिस इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतात ते होत आहे का नाही, प्रत्यक्षात आपण चेक करणार आहोत. चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो, मी आलो आता फ्रंट ऑफिसमध्ये आणि इथं आल्यानंतर मला एक गोष्ट चांगली जाणवते, ते म्हणजे नीट अँड क्लीन ऑफिस आहे, प्रशस्त ऑफिस आहे. या साईडला तुम्ही सर्व्हिस ॲडवायझर बघू शकता, इकडे बॉडी शॉप ॲडवायझर्स आहेत, ते वेटिंग एरिया आहे, तुम्ही ते थांबू शकता आणि then तुम्हाला सर्व्हिस ॲडवायझर आहे ना असाइन केलं जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता केबिन्स, जे सर्व मॅनेजर आहेत त्यांचे केबिन्स आहेत, त्यांना सुद्धा ग्लास मिळते, जेणेकरून आतमध्ये काय काम चाललंय नाही ते सुद्धा त्यांना समजणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, रतन टाटा सरांची प्रतिमा जी सर्वांसाठी प्रेरणादायक आहे. आता लॉन्चमध्ये एंट्री करूया. पूर्णपणे ग्लास तुम्हाला इथे एरिया पाहायला मिळतोय. कॉफी मशीन सुद्धा आहे इथे, टी व्ही दिलेली आहे तुम्हाला न्यूज पाहण्यासाठी, चार्जिंगचा सुद्धा ऑप्शन आहे आणि प्रशस्त असा हा लॉन्च आहे. सोफा दिलेला आहे, सोफ्यावर तुम्ही आरामात इथे बसू शकता. सोबतच मॅगझिन्स दिलेले आहेत, ते मॅगझिन्स तुम्ही वाचू शकता. आणि एक चांगली गोष्ट काय माहिती आहे, इथून तुमच्या गाडीवर काय काम चाललंय या काचेमधून आरामात तुम्ही पाहू शकता. खूप ए सी आहे, विशेष म्हणजे इथे वायफायची सुद्धा सुविधा आहे, मोबाईल चार्ज करू शकता. म्हणजे वेटिंग करताय पण वेटिंग करताना सुद्धा इथे चांगल्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत. हेच एक कस्टमर रिक्वायरमेंट असते, कस्टमरसाठी हेच गरजेचं असतं. जेव्हा तुमची गाडी तुम्ही सर्व्हिस सेंटरला घेऊन जाता तेव्हा जॉब कार्ड हे पेपरवर केलं जातं, पण मध्ये आता जॉब कार्ड हे डिजिटली क्रिएट केलं जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा टॅब मिळतो आणि डिजिटली जॉब कार्ड हे ओपन केलं जातं. याचा फायदा काय आहे, दोन गोष्टी आहेत. एक तर ॲक्युरसी येते आणि दुसरं आहे ना मिस्टेक्स कुठल्या होणार नाही ते तर आहेच. पण दुसरा फायदा असा आहे की तुमचा डेटा हा, गाडीचा डेटा हा डिजिटली रेकॉर्ड होतो आणि काम व्यवस्थितपणे तुमच्या गाडीवर करण्यात येतं, कारण मिस होण्याचे चान्सेस अजिबात नाही आहे. मित्रांनो, हा आहे स्पीडो बे. ओके, या ठिकाणी तुमच्या गाडीवर आहे ना स्पीडमध्ये काम करण्यात येतं. ज्या लोकांना खूप अर्जंट स्पीडमध्ये सर्व्हिस करून घ्यायची असेल त्या लोकांसाठी हा स्पीडो बे बनवण्यात आलेला आहे. म्हणजे असं नाही आहे की तर गाडी सर्व्हिस केली दिली, असं नाही आहे. हे जे तुम्ही एम्प्लॉईज पाहताय ते ट्रेंड आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी सेफ्टी इक्विपमेंट सुद्धा घातलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारे त्यांना हानी होणार नाहीये. त्यांना एक एस ओ पी दिली जाते, प्रोसिजर दिली जाते, त्या प्रोसिजरद्वारे ह्या गाडीवर काम हे केलं जातं. त्याच्यामुळं अचूकता ही या स्पीडोमीमध्ये आपल्याला पाहायला सुद्धा मिळते. मित्रांनो, तुमच्या गाडीमध्ये कुठलाही इश्यू आला, म्हणजे चेकलाईट जर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवर दिसत असेल तर बट ऑब्विस तुम्हाला गाडी ही डायग्नॉस करावी लागणार, म्हणजे काय इश्यू आहे फाइंड आउट करावा लागणार. जेव्हा तुम्ही गाडी आपल्या Tata Motors च्या सर्व्हिस सेंटरला घेऊन येता तेव्हा हे लोक एक टफबुक वापरतात, जे आहे ना कम्प्लिटली ऑटोमॅटिकली तुमच्या गाडीमध्ये स्कॅन करते आणि कुठलाही छोटा ना छोटा जो प्रॉब्लेम आहे ना ते डायग्नोस करते. हा रिपोर्ट तुम्हाला पाहायला मिळतोय की गाडीमध्ये कुठलं काम तर नाही आहे ना, कुठला इश्यू तर नाही आहे ना, हा तुम्हाला डायग्नोसचा रिपोर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतोय. वर्कशॉप एवढं मोठं आहे की तुम्हाला व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलन्सिंगचा सेक्शन हा सेपरेट पाहायला मिळतो. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्हाला हंटर ही जगातील सगळ्यात बेस्ट कंपनीची व्हील अलाइनमेंट मशीन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. सर्व्हिस सेंटरमध्ये व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलन्सिंग करता तेव्हा त्याचे जे पॅरामीटर्स आहेत, म्हणजे स्पेसिफिकेशन लिमिट आहे, ते ॲक्युरेट असतात आणि त्याच कारणास्तव गाडीचं जे व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलन्सिंग आहे ना ते ॲक्युरेट होतं. मित्रांनो, हे आहे बॉडी शॉप सेक्शन. इथे आहे ना तुमच्या गाडीवर आहे ना डेंटिंग पेंटिंगचं काम केलं जातं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा इथे आहे पेंट बूथ. आणि Tata Motors ची एक चांगली गोष्ट काय माहिती आहे, इथे वॉटर बेस्ड पेंट यूज केले जातात, जे इको फ्रेंडली आहेत. जे कामगार इथे काम करताना नाही त्यांना कुठल्याही प्रकारचा मित्रांनो त्रास होत नाही, म्हणून हे eco friendly water based paint use केले जातात. आणि असं हे प्रशस्त बॉडी शॉप तुम्ही या वर्कशॉपमध्ये पाहताय. गाडी सर्व्हिस केल्यानंतर वेळ येते वॉशिंग करण्याची आणि या सर्व्हिस सेंटरमध्ये, या वर्कशॉपमध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक कार वॉशिंग मशीन पाहायला मिळते. इथे आहे ना शॅम्पूचा सुद्धा आणि पाणी मारण्याचं सुद्धा काम केलं जातं. एवढंच नव्हे, सुद्धा ऑटोमॅटिक केलं जातं, ज्याच्यामुळे गाड्या आहे ना एकदम चाकाचक क्लीन होते.
Under body washing.
बघताय ना टाटा सफारी किती सुंदर आणि चमकते ते. आणि म्हणूनच मित्रांनो गाडी पटकन डिलिव्हर करण्यासाठी वेळेची बचत होते आणि काम मात्र हे क्वालिटीचं होतं. तर मित्रांनो, वाटतंय ना एखाद्या प्रशस्त परदेशातील सर्व्हिस सेंटरला भेट दिल्यासारखं. Tata Motors नं तुमचे फीडबॅक जाणून घेऊन हे प्रशस्त एक सर्व्हिस सेंटर आपल्या पुण्यामध्ये ओपन केलेलं आहे. तीनच महिने झालेले आहेत. दीड एकरमध्ये हे सर्व्हिस सेंटर आहे, जिथे लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरली जाते. विशेष म्हणजे इथे क्वालिफाईड ट्रेन स्टाफ आहे. वेळच्या वेळ ट्रेनिंगसुद्धा इथे देण्यात येते मित्रांनो. आणि तुमच्या गाडीवर जलद काम करण्यासाठी, म्हणजे पटकन तुम्हाला गाडी डिलिव्हर करण्यासाठी इथे स्पीड बेससुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. पटकन डिलिव्हरी पण त्याचसोबत क्वालिटीसुद्धा काम तुम्हाला इथे करून मिळणार आहे. तर तुमचे कंप्लेंट्स डोक्यात ठेवून Tata Motors नं हे मस्त शोरूम आपल्या पुण्यामध्ये ओपन केलेलं आहे. Tata Motors चं हे सर्व्हिस सेंटर रुद्र मोटर्स, हिंजवडी, पुणे. अवश्य भेट द्या आणि कसं वाटलं हे सर्व्हिस सेंटर नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि इथे सर्व्हिस करायला तुमची गाडी अवश्य घेऊन या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.